नमस्कार, welcome back to my new blog. तर कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे छान असाल, मस्त असाल आणि माझे व्हिडिओ पाहत असाल. तर मी पुन्हा एकदा नव्याने माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. आधी सगळ्यात अगोदर मी तुम्हाला माझं इंट्रोडक्शन करून देते. माझं नाव Maya Patil. माझे मिस्टर रायगड बोर्ड सिक्युरिटीमध्ये सुपरवायझर आहेत. मला दोन मुलं आहेत. एकाचं नाव श्री आहे, पण त्याचं खरं नाव आदित्य आहे, त्याला आम्ही श्री बोलतो. आणि मला छोटा मुलगा तो अकरा महिन्याचाच आहे आणि त्याची आमच्या फॅमिलीमध्ये नवीन एंट्री झालेली आहे. अशी माझी एक छोटीशीच फॅमिली आहे. आणि तर सगळ्यात आधी मी माझं इंट्रोडक्शन करून देते. तर नमस्कार, माझं नाव माया प्रभाकर पाटील आणि मी सध्या पनवेलमध्ये राहते. मी मूळची सांगलीची असून कामानिमित्त आम्ही पनवेलमध्ये आहोत. तर मी सध्या एक सध्या मी एका छोट्याशा कंपनीमध्ये जॉब करत होते, कुरिअर ऑफिसमध्ये. आणि आता सध्या मी घरी आहे. हाऊसवाईफ म्हणूनच मी घरी आता सगळं काम बघते. तर याच्या अगोदरचे तुम्ही माझे सगळे व्हिडिओ बघितले असतील आणि नसतील तर आता परत एकदा तुम्ही सगळे व्हिडिओ माझे पहा. आणि दोन वर्षापूर्वी मी जे माझी youtube जर्नी चालू केली, काही कारणानिमित्त ती मला बंद करावी लागली. त्याचं कारणसुद्धा मी तुम्हाला याच व्हिडिओमध्ये सांगणार आहे की मी का बंद केली ते. ज्या वेळेला मी youtube चालू केलं, माझी खूप इच्छा होती की मी सुद्धा youtube चालू करावं. त्यासाठी मी youtube चालूसुद्धा केलं. पण झालं असं की मी जॉबसुद्धा करत होते, नंतर मला घरातलंसुद्धा बाय पाहायचं होतं. माझा एक मला एक मुलगा होता, तर त्याचंसुद्धा मला करायचं होतं. त्याला ट्युशनला आणणं, नेणं, सोडणं हे सगळं मला करावं लागत होतं. आणि एक ना असतं ना आपल्या डोक्यामध्ये की हे आपलं सगळं करायचं रुटीन, ते रुटीन माझं सगळं अस्तव्यस्त होत होतं. म्हणजे इच्छा व्हिडिओ इच्छा असूनसुद्धा मी व्हिडिओ बनवू शकत नव्हते आणि ते अपलोड करण्याची तर दूरचीच गोष्ट होती. मला करा करणार करायला वेळच भेटत नव्हता बिलकुलसुद्धा. पूर्ण मी त्यामध्ये पूर्ण गुंतलेली होती. जॉब, ऑफिस, घर या असं चालू केली youtube ची. माझे थोडेफार व्हिडिओ चा कं कंटिन्यू जात होते, व्ह्यूज पण चांगले येत होते. पण नंतर नंतर पूर्ण असा लोड एकदमच अंगावरती म्हणतो ना आपण पडल्यावरती मी ते थोडंसं त्याच्यापासून थोडीशी लांब लांब होत गेली. आणि पुन्हा काला काही कालांतराने मी पुन्हा व्हिडिओ चालू केले. चालू केल्याच्यानंतर तो चालू केलेच, रोज व्हिडिओ माझे जात होत होते, व्ह्यूज पण चांगले व्यवस्थित एकदम भारी येत होते. मला खूप मस्त वाटत होतं व्ह्यूज वगैरे बघून, सगळं व्यवस्थित चालू होतं. आणि काही दिवसांनी गावावरून असा आम्हाला फोन आम्हाला फोन आला की माझ्या आजोबांची तब्येत बिघडल्यामुळे मला गावी जावं लागलं. आणि मी आठ दिवसाची सुट्टी काढून मी गावाला गावाला गेलीसुद्धा. गावाला गेल्याच्यानंतर तिथं मला आठ दिवस राहावं लागलं. नंतर मी गेल्याच्यानंतर आठ दिवसांनी माझे जे आजोबा होते म्हणजे माझे दादा, ते ऑफ झाले. ऑफ झाल्याच्यानंतर पुन्हा मी इकडं आली. इकडं आल्याच्यानंतर पुन्हा मी मला ते सहन झालं नाही की काय काय माहिती, मला इच्छा झाल्यानंतर व्हिडिओसुद्धा परत बनवायची, कारण त्याच त्याच विचारामध्ये होते माझ्या आजोबांच्या. आणि ते मी बनवायचं सोडून त्यानंतर एक दोन व्हिडिओ टाकले आणि मी व्हिडिओ नंतर बनवलाच नाही. म्हणजे मी त्यापासून लांब लांबच गेली. इच्छा असूनसुद्धा आपण ती गोष्ट करू शकत नाही, म्हणजे खूप वाईट वाटते या गोष्टीचं. गावावरून आले ते सगळं तुम्हाला मी सांगितलंच. तर गावावरून आल्याच्यानंतर दिवस गेले, त्यामध्ये पुन्हा आणखीन माझं इच्छा होती पण मी नाही बनवू शकले. म्हटलं जाऊ दे, आपण परत थोड्या दिवसांनी बघू, आपल्याला जमेल तेव्हा आपण कंटिन्यू रेग्युलरली आपण व्हिडिओ चालू करा करूया. मग तेच आता मी डिसिजन घेऊन माझे पुन्हा मी यूट्यूबची जर्नी आता चालू करते. तर मला सगळ्यांनी भरपूर सपोर्ट करा आणि इथून पुढचे व्हिडिओ मी बंद करणार नाही, कारण माझी खूप इच्छा आहे मनापासून की मी व्हिडिओ कंटिन्यू चालू ठेवावा आणि तुम्हीसुद्धा मला खूप सारं असं प्रेम द्या. कारण छोटी मी अजून तशी सुरुवात करते, तर हा माझा पहिल्यांदाच असं समजा की माझा पहिलाच व्हिडिओ आणि इथून पुढे मी चालू करते आणि तुम्ही सगळ्यांनी मला सपोर्ट. आता मी तुम्हाला सांगते की माझे व्हिडिओ कोणकोणत्या पद्धतीचे असतील. तर माझे व्हिडिओ डेली vlog असतील, मिनी ब्लॉग असतील, म्हणजे शॉर्ट्स व्हिडिओ वगैरे असे असतील, travling चे असतील, cooking चे असतील, Recipe चे असतील. हे सगळे व्हिडिओ तुम्हाला माझ्याकडे माझ्या चॅनलमध्ये पाहायला मिळेल. तर तुम्ही सगळ्यांनी भरपूर सपोर्ट करा. आणि या यावर्षी म्हणजे दोन हजार चोवीस, आता पंचवीस चालू आहे, दोन हजार चोवीसमध्ये आमच्या घरात दोन नवीन फॅमिली मेंबरची एंट्री झाली. ती म्हणजे आम्ही रिक्षा घेतली. आता दोन सप्टेंबरला I think हां दोन सप्टेंबरला एक वर्ष रिक्षाला पूर्ण होतील आणि सात सात ऑक्टोंबरला माझ्या नित्यांशला बरोबर एक वर्ष कंप्लीट होते. हे दोन फॅमिली मेंबर आमच्यात ॲड झालेले. तुम्हाला थोडक्यात माझी माहिती समजलीच. काही तुमच्या शंका असतील तर तुम्ही मला कमेंट करून सांगा. मी प्रत्येक कमेंटचं तुम्हाला उत्तर नक्कीच देण्याचं नक्कीच देईन. आणि आता माझा छोटा मुलगा आहे तो झोपलेला आहे, म्हणून मी थोडं हळू बोलते असं म्हटलं तरी चालेल, कारण माझा आवाज जरासं मोठा आहे, ह्या मानाने मी जरा कमीच बोलते, म्हणजे आवाज जरा कमीच आहे माझा. तर तो झोपला आहे त्यामुळे मी जरा असं स्लो बोलते आणि मी काही जास्त तुमचा वेळ घेणार नाही. हा व्हिडिओ मी छोटासाच बनवणार आहे. आणखीन चला तुम्हाला दाखवते तो कसा झोपला आहे, पाळण्यामध्ये झोपला आहे. आणि आजकाल ना तो मला खूप दमवायला लागला आहे, खेळकर झाला आहे, त्यामुळे खूप म्हणजे खूपच दमवतो. पूर्ण माझी पाटण आहे ना पूर्ण अशी पेन करते एवढी ना की विचारूच नका अक्षरशः. माझे सकाळचे कपडेसुद्धा मी आता मगाशी साडेपाच वाजता धुतले आणि भांडीसुद्धा मी मगाशीच घासलेत. त्यानंतर देवाला बत्ती वगैरे केली. तर म्हणलं चला आज एक नवीन सुरुवात करायला जातो. देवाला बत्ती वगैरे केली, नमस्कार केला छानपैकी. त्याला अगोदर झोपवला, म्हणजे मला डिस्टर्ब होणार नाही त्यासाठी. आणि नंतरच मी हा व्हिडिओ बनायला बनवायला चालू केला. तर आता तो झोपला आहे, तो उठेल, मग त्याला नंतर मी खायला वगैरे खाणं वगैरे त्याचं बनवेन. आणि त्याच्या खाण्याचं तुम्हाला जर माहिती करून घ्यायचं मी कशा प्रकारे त्याला खायला वगैरे देते, तर ते सुद्धा तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता. त्यावरती मी वेगवेगळे व्हिडिओ बनवू बनवेल आणि तुम्हाला सांगेन. आता झोपला, थोडंसं हलतोय तो, तर मी तुम्हाला दाखवते मी तो कसा झोपला आहे, कारण तो झोळीमध्ये टाकला आहे त्याला. तो खाली झोपला की लगेच आवाज वगैरे बाहेरून वगैरे येतात, त्यामुळे तो लगेच उठतो. तर चला मी तुम्हाला दाखवते तो कसा झोपला ते बघा. आता हलतोय तो पाळण्यामध्ये. एक मिनिट, झोपलाय तो, मी त्याला कवर केला आहे असा इथे, तो दाखवते. बघा उठलाय तो आता. नित्यांश उठला तू? उठला? हाय बोला, हाय बोला, हाय हाय.
तर चला, आत्ताच तो उठला, आता मला त्याचं खायला वगैरे पण बनवायला लागेल. एक छोटासाच व्हिडिओ बनवला आहे, बघा तुम्हाला कसा वाटतंय आणि मला कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला, thank you.